हॅलो, सर्वांना सविनय जय भीम करून विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, जगाचे महाविज्ञान कायदे पंडित, सिम्बॉल ऑफ नॉलेज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाई, क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती माता रमाई, माता यशोधरा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, संत कबीर, संत गाडगे बाबा या सर्वांच्या विचार प्रणालीला आणि महान अशा कार्याला विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी महाराष्ट्राचा बुलंद आवाज, सम्यक कोकण कला मंचाचे महागायक आमचे काका काल कथित महेशजी गमरे अर्थात महेश बाबू यांचा चौथा स्मृतिदिन या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी साजरा होत असताना त्यांच्या पश्चात त्यांचे चिरंजीव आमचे बंधू अनिलजी गमरे, त्याचप्रमाणे त्यांच्या सौभाग्यवती त्यांची आई मीनाबाई गमरे, त्याचप्रमाणे बहीण शीतल ताई यांचा या ठिकाणी आपल्या वडिलांच्या पश्चात गुणगौरव सोहळा होत असताना संपूर्ण गमरे परिवार, कारण मी सुद्धा गमरेच आहे, भावकी, परंतु महेशजी गमरे अर्थात आमचे काका यांचा प्रत्येक कलाकाराशी ज्याप्रमाणे माझ्याशी त्याचप्रमाणे प्रत्येक कलाकाराशी स्नेहाचा संबंध होता.
उत्कृष्ट कलाकार तर होतेच, परंतु एक प्रामाणिक आणि प्रांजळ व्यक्ती होते. खरोखर खूप दुःख होतंय, अशी व्यक्ती आपणातून निघून गेलेली आहे. परंतु तथागत गौतम बुद्ध सांगतात, ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे, हे सत्य नाकारता येत नाही. त्यांच्या अंत्यसंस्काराला कोरोनाचा काळ होता, लॉकडाऊन होतं, बातमी खूप लेट कळाली, परंतु पोचता आलं नाही, ह्याचं देखील दुःख वाटतंय. महान कलाकार आम्ही गमावला, ही एक शोकांतिका आहे. तरी बंधूंनो, जास्त वेळ घेत नाही, वेळ कमी आहे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका मीनाक्षीजी थोरात, त्याचप्रमाणे सम्यक कोकण कला मंचाचे आमचे आदरस्थान महान पार्श्व कवी गायक विनोदजी धोत्रे, गीतकार संगीतकार कलाप्रेमी विश्वाजी गायकवाड आणि सर्वच कलाकार बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. गमरे कुटुंबियाच्या दुःखामध्ये पुन्हा एकदा सहभागी झालात त्याबद्दल सर्वांचंच या ठिकाणी ऋण व्यक्त करून एक शोकगीत या ठिकाणी आदरणीय महेशजी गमरे काकांना अर्पित करत आहे. लक्ष असावं. हृदयाने साप सूत्र, हृदयाने साप सूत्र, हृदयाने साफ सूत्र तो चांगुलपणाचा होता, आवडता समाजाचा तसाच नात्या गोत्यांचा होता. की हृदयाने साफ सूत्र तो चांगुलपणाचा होता, आवडता समाजाचा तसाच नात्या गोत्यांचा होता. श्रद्धांजली तयाला मी वाहतो राहुल, महागायक महेश गमरे तसा मोकळ्या मनाचा होता, तसा मोकळ्या मनाचा होता. कारण गेलेली वेळ कधी परतून येत नाही. कवी विष्णूजी शिंदे लिहितात की ही गेलेली वेळ कधी परतून येत नाही आणि हे कालचक्र कधी विश्रांती घेत नाही. महेश बाबू गमरे यांचे इवई सुरेश सखाराम साळवी या दादांच्या वतीनं गीताच्या सुरुवातीलाच 500 रुपयाची सप्रेम भेट आलेली आहे. धन्यवाद. लक्ष द्यायचं आहे की गेलेली वेळ कधी परतून येत नाही, हे कालचक्र कधी विश्रांती घेत नाही. विष्णू करून घ्या सोने आपल्या ह्या अनमोल जीवनाचे. अरे मृत्यू कधीच कोणाला जीवदान देत नाही, कधीच कोणाला जीवदान देत नाही. कारण की दाटून आला सर्वांचा आज उराही, की हा दाटून आला, की दाटून आला सर्वांचा आज उराही, आणि लागली मनाला आज ही हुर हुराही. अनिल भाऊ लक्ष द्यायचं आहे की दाटून आला सर्वांचा आज ऊर आहे, दाटून आला सर्वांचा आज ऊर आहे, अरे लागली मनाला ही हुर हुर आहे. महेश गमरे सोडून इथे गेले दूर आहे, आणि हरवला ह्या आंबेडकरी चळवळीचा एक सूर आहे, एक सूर आहे. म्हणून गीत गातो, लक्ष द्या. अरे लागली मनाला आ की लागली मनाला, अरे लागली मनाला ऊर हूर, कारण ज्यावेळी वडील जातात त्यावेळी त्यांच्या मुलाची, मुलीची, त्यांच्या पाल्याची, घरातील परिवाराची अवस्था काय असते हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. म्हणून ज्यावेळी माझे वडील गेले त्यावेळी मला त्याचा अनुभव आला. म्हणून काय म्हणतो आहे, अरे लागली मनाला, लागली मनाला, लागली मनाला हुरहूर, अरे लागली मनाला हुरहूर, महेश गमरे भीम चळवळीचा सूर, महेश गमरे भीम चळवळीचा सूर. ऐका, असं का म्हणतो आहे की सप्त सुरातील अथांग सरितेची झुळझुळ होण्याआधी, सप्त सुरातील अथांग सरितेची जुळजुळ होण्याआधी, अरे साहित्य रत्नांच्या साहित्याचे घरकुल होण्याआधी, करीतो तन मनाने अभिवादन रवींद्र आणि मधुकर, अरे गुरुजनांच्या पदकमलाची ही धूळ होण्याआधी, गुरुजनांच्या पदकमलाची धूळ होण्याआधी. म्हणून लागली मनाला हुरहूर, लागली मनाला हुरहूर, लागली मनाला हुरहूर, लागली मनाला, लागली मनाला, लागली मनाला हुरहूर, महेश गमरे भीम चळवळीचा सूर. कारण कलावंत आपले आहेत कोकणची शान. मीनाक्षीताई, कलावंत आपले आहेत कोकणची शान, सदैव अजरामर राहतील. हा शेर मला येता येताना आमचे कवी प्रवीणजी भालेराव यांनी दिलेला आहे. लक्ष द्या, काय म्हणायचं आहे की कलावंत आहेत कोकणची शान, सदैव अजरामर राहतील, हृदयात असतान असतान, अरे कला ही होती त्यांची जीव की प्राण, आणि त्या कलाकाराचे प्रवीण गातो आज रवींद्र गुणगान, गातो आज रवींद्र गुणगान. म्हणून लागली मनाला उर उर. आमच्या ताई शीतलताई यांच्या वतीनं सप्रेम भेट आले, धन्यवाद. आमचे दादा श्रीरंग साळवी यांच्या वतीनं सुद्धा सप्रेम भेट आलेले आहे, धन्यवाद. लागली मनाला उर उर, महेश गमरे भीम चळवळीचा सूर.
महेश गमरे भीम चळवळीचा सूर.
महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका ज्यांना आम्ही बघून बघून शिकलो, गायक झालो, अशा आमच्या आदर्श ताई मीनाक्षीताई थोरात यांच्या वतीनं मच कॉमराज आशीर्वाद म्हणून भेट दिलेली आहे. त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे का? क्रूर काळाने, क्रूर काळाने, क्रूर काळाने नेले त्यांना दूर, क्रूर काळाने नेले त्यांना दूर, क्रूर काळाने नेले त्यांना दूर. महेश गमरे यांचा नातू अरहंत अनिल गमरे या बालकाच्या वतीनं आपल्या आजोबाच्या स्मरणार्थ 200 रुपयाची सप्रेम भेट दिलेली आहे. त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे? क्रूर काळाने, क्रूर काळाने नेले त्यांना दूर, महेश गमरे भीम चळवळीचा सूर, महेश गमरे भीम.
चळवळीचा
ऐका, या गीतासाठी संतोष येलवे दादा यांच्या वतीनं सुद्धा सप्रेम भेट आलेला आहे का? त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे? कवी गायक, कवी गायक आणि साहित्यिक,
गायक आणि साहित्यिक, कवी गायक आणि साहित्यिक,
कारण दादांचं लिखाण सुद्धा होतं, शेर सुद्धा लिहित होते. म्हणून काय म्हणतो आहे, समाज प्रबोधनकार खरे तुम्ही होते. हे सगळे शेर कोकणातील महान कलाकारांसाठी आहेत, कारण कोकणातला कलाकार हा प्रामाणिक आहे आणि प्रांजळ आहे. कधीच पैशाची अपेक्षा करत नाही की आम्हाला 50 द्या, 60 द्या, 70 द्या. शब्दावर जाणारा कलाकार आहे. म्हणून समाज प्रबोधनकार खरे तुम्ही होते, ज्ञान अमृताचे निर्मळ झरे तुम्ही होते. अर्जन जागरण करण्या पायाला भिंगरी बांधून फिरणारे मधुकरा, कोकणच्या मातीतले हिरे तुम्ही होते, कोकणच्या मातीतले हिरे तुम्ही होते. म्हणून कवी गायक आणि साहित्यिक,
कवी गायक आणि साहित्यिक, आणि साहित्यिक,
मानतात त्यांना सारे लोक.
सारी लोक मानतात सारी सारी लोक,
कवी गायक आणि साहित्यिक मानतात त्यांना सारे लोक.
मानतात सारी सारी लोक, मानतात सारी लोक.
सम्यक कोकण कला, सम्यक कोकण कला मंचाचे होते, होते महागायक. कारण जनसेवेत अग्रेसर, कारण प्रति प्रल्हाद सेम कॉपी, काहीच फरक नाही. ह्या कानाने प्रल्हाद दादांचं गाणं ऐकायचं आणि ह्या कानाने महेश गमरेंचं गाणं ऐकायचं. म्हणून जनसेवे अग्रेसर घेतली ना कधी माघार. म्हणून चळवळीचा हार पलानू चळवळीचा हार पलानूर. कारण या 3 ते 4 वर्षामध्ये बरीच लोक आमची गेली. काल अशोकजी महाडिक हे सुद्धा गेले, उत्कृष्ट कवी गायक होते. खूप दुःख वाटतं, त्यांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो. ऐका, चळवळीचा हार पलानूर, चळवळीचा हार पलानूर, महेश गमरे होते चळवळीचा सूर. महेश गमरे भीम, महेश गमरे भीम चळवळीचा सूर, महेश गमरे भीम चळवळीचा सूर, चळवळीचा सूर, चळवळीचा सूर. क्रूर काळाने, क्रूर काळाने नेले त्यांना दूर, क्रूर काळाने नेले त्यांना दूर. महेश गमरे भीम चळवळीचा सूर.
महेश गमरे भीम चळवळीचा, महेश गमरे भीम चळवळीचा.
ऐका, हा अंतर त्यांच्या परिवारावर आहे. त्यांच्या परिवारातील सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. काय पत्नी मीनाबाई, आमचे दादा अनंत गमरे यांच्या वतीनं सुद्धा आपल्या भावाच्या पश्चात सप्रेम भेट दिलेली आहे. त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे? पत्नी मीनाबाई,
पत्नी मीनाबाई,
पत्नी मीनाबाई रडे धाई,
मीनाबाई रडे धाई,
पत्नी मीनाबाई रडे धाई, का धनी आम्हाला गेले ओ.
धनी आम्हाला भले, धनी आम्हाला भले.
पत्नी मीनाबाई बाई रडदाई धाई धनी आम्हाला सोडून गेले.
धनी आम्हाला सोडून गेले, धनी आम्हाला सोडून गेले.
मुलगा अनिल लेक, मुलगा अनिल लेक शीतल असताही नात बोले.
असताई नाथ बोले, असताई नाथ बोले.
तुमच्या जाण्याने परिवार काय म्हणतो आहे, तुमच्या जाण्याने, तुमच्या जाण्याने केले दूर, तुमच्या जाण्याने केले दूर. महेश गमरे भीम चळवळीचा सूर, महेश गमरे भीम,
महेश चळवळीचा सूर, महेश गमरे भीम चळवळीचा
महेश गमरे भीम चळवळीचा सूर. का या ठिकाणी शेवट करतो आहे. आणि या गीताचे कवी महाराष्ट्राचे लोकप्रिय तरुण तडफदार कवी माझे बंधू प्रवीणजी भालेराव गीताच्या शेवटी काय लिहितात? माता नमुनी आले, कारण की करण्या प्रबोधन किती कष्ट साहिले, करण्या प्रबोधन हा कष्ट किती पाहतो, काव्यातून ज्याला त्याला आपण सदैव पाहतो. कलाकार कधीच मरत नाही प्रवीण, तो सदैव कलेतून जिवंत राहतो, कलेतून जिवंत राहतो. म्हणून माता नमुनी आले जमुनी वाहती,
मुनी आले जमुनी वाहती, मुनी आले जमुनी वाहती.
माता नमुनी आले आणि जमुनी वाहती, तुम्हा आदरांजली.
आदरांजली, तुम्हा
काव्य रूपाने आ आ आ काव्य रूपाने रवींद्र असला,
रूपाने रवींद्र असला, काव्य रूपाने रवींद्र असला,
काव्य रूपाने रवींद्र असला, वाहतो श्रद्धांजली.
वाहतोही श्रद्धांजली, वाहतोही श्रद्धांजली.
पण शेवटी मुखी सर्वांच्या, मुखी सर्वांच्या नाव, हे मुखी सर्वांच्या नाव बोले प्रवीण, मुखी सर्वांच्या नाव बोले प्रवीण, आज भालेराव, आज भालेराव. मग आला दाटुनी हावूर, आला दाटुनी हावूर, महेश गमरे भीम चळवळीचा सूर. महेश गमरे लागली मनाला, लागली मनाला, लागली मनाला सूर, महेश गमरे भीम चळवळीचा सूर. धन्यवाद. मज पामरास हे गीत गाण्याची संधी दिली त्याबद्दल आपला मनस्वी आभार आहे.